नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय चविष्ट आणि भन्नाट चवीचा चिवडा बघणार आहोत. ही उपवासाची रेसिपी आहे. तसं तुम्ही कधीही खाऊ शकता, असं गरजेचं नाही की फक्त उपवासाला खायचं, कधीही बनवून खाऊ शकता. तसं बघितलं तर पंधरवाड्याचा उपवास असतो, दर गुरुवार असतो, पौर्णिमा असते, अशा वेळी आपल्याला हमखास काहीतरी फराळाचं लागते. तर जर तुम्ही अशा प्रकारचा चिवडा घरात बनवून ठेवला तर तुम्ही कधीही घेऊ शकता आणि खाऊ शकता. तर काय करायचं आहे की सर्वप्रथम आपल्याला बटाटे घ्यायचे आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्याची साल काढायची आहे. सर्व बटाट्याची साल काढून झाली की परत एका टोपमध्ये, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये 2 ते 3 वेळा तुरटी फिरवायची, त्यामध्ये सोललेले बटाटे टाकायचे आणि त्यानंतर किसणी घ्यायची आणि जो जाड भाग असतो त्या भागावर आपल्याला बटाटे खिसायचे आहे. तेही बटाटा दाबून असा लांब हात घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे काप आहे, स्लाईस आहे ते जाड येतील आणि लांब येतील. त्यासाठी आपल्याला किसणीवर दाब देऊन बटाटा लांब असा खिसायचा आहे. तर बघा, अशाच प्रकारे आपल्याला सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत. किस मस्त मोकळा मोकळा झाला पाहिजे आणि जाडसर झाला पाहिजे. तर परत आता या पाण्यामध्ये मी हा किस स्वच्छ धुवून काढणार आहे आणि हे पाणी काढून परत एक वेळ पाणी टाकणार आहे आणि किस स्वच्छ धुवून काढणार आहे, जेणेकरून यातील पाणी स्वच्छ होईल, म्हणजे यामध्ये जो स्टार्च असतो तो निघाला पाहिजे. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती हा किस अंथरायचा आहे. किस आपल्याला पूर्णपणे सुका करायचा आहे, जेणेकरून तो तळताना लवकर तळला जाईल. पहिले तुम्ही एका चाळणीमध्ये किस काढून घ्या आणि नंतर कपड्यावर अंथरा. जर तुमच्याकडे टिश्यू पेपर असतील तर टिश्यू पेपरवरही तुम्ही टाकू शकता. टिश्यू पेपर लवकर पाणी सोकून घेते, कपड्यापेक्षाही लवकर. आणि जर नसेल तर कपड्यावरती टाका. एक कपडा खाली टाका, त्याच्यावर किस टाका पातळ पातळ आणि परत वरून एक कपडा टाका आणि त्या कपड्याने दाबून दाबून किस हा सुका करून घ्या. किंवा तुम्ही असाच किस हा 5 ते 10 मिनिट ठेवू शकता, जेणेकरून तो कोरडा होईल. तर जोपर्यंत आपला किस सुका होत नाही तोपर्यंत आपण इथंच तयारी करून घेऊ. तर आपल्याला काय काय साहित्य पाहिजे? बदाम, काजू, शेंगदाणे, मनुका, उपवासाचं मीठ, पिठी साखर आणि जिरे, तसेच कढीपत्ता.
बऱ्याच वेळेस आपण अशा प्रकारचा चिवडा बाजारातून विकत आणतो, परंतु तो कसा तयार केला जातो ते आपल्याला माहीत नसते. तळताना कशा प्रकारचं तेल वापरलं जाते. पण जर आपण अशा प्रकारचा चिवडा हा घरी बनवला तर तो बाजारापेक्षाही स्वस्त होतो आणि चविष्ट होतो आणि हेल्दी होतो, कारण आपण तो घरी तयार केलेला असतो. सर्व साहित्य आपलं चांगल्या प्रकारे वापरलेलं असते. तर आता तुम्ही बघू शकता की किस मस्त सुका झालेला आहे, कोरडा झालेला आहे. आता गॅस पेटवायचा, कढई ठेवायची आणि तेल टाकायचे. त्यानंतर किस मोकळा करून तेलात सोडायचा आहे. मीडियम गॅसवरती किस मस्त खमंग होईपर्यंत तळायचा आहे. बस एवढंच आपल्याला करायचं आहे. किस मस्त तळला गेला की आपला चिवडा कुरकुरीत होतो. तळताना गॅस लो किंवा मीडियम ठेवा. जर तुम्ही गॅस वाढवला तर किसाचा कलर चेंज होऊ शकतो, म्हणून मीडियम गॅसवरती किंवा लो गॅसवरती किस मस्त तळून घ्या. तुम्हाला तळताना तुमच्या लक्षात येईलच कधी गॅस मोठा करायचा आणि कधी गॅस लहान करायचा. तर आता बघा किस मस्त तळून झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. तो आता काढून घेऊ. आणि किसही तुम्ही टिश्यू पेपरवर काढा, जेणेकरून यामध्ये जे अतिरिक्त तेल असेल ते निघून जाईल, म्हणजे चिवडा तेलकट होणार नाही. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी नेहमी मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. जर तुम्हाला आवडत असतील तर अवश्य माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावरही क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर सर्व बटाट्याचा किस तळून झालेला आहे. त्यानंतर आता मी शेंगदाणे, काजू, मनुका, बदाम टाकून आता तेही शॅलो फ्राय करून घेत आहे. तुम्ही डायरेक्ट तेलातही टाकून तळून घेऊ शकता, परंतु जास्त भाजायचे नाही. फक्त यातील ओलसरपणा कमी झाला पाहिजे आणि ते कुरकुरीत झाले पाहिजे, तोपर्यंतच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. सर्व साहित्य मस्त भाजून झालेलं आहे, कुरकुरीत झालेलं आहे. जास्त मी भाजलेलं नाही, ओव्हर फ्राय केलेलं नाही. त्यानंतर आता एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये चिवडा टाकलेला आहे. तुम्ही चिवड्याचा आवाज ऐकू शकता की आपला चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे आणि कमी तेलकट झालेला आहे, कारण हा मी टिश्यू पेपरवरती ठेवलेला आहे. यासाठी तुम्ही अवश्य टिश्यू पेपरचा वापर करा, जेणेकरून तुमचा चिवडा सुका होईल. आता कढीपत्ता मी थोडा कुस्करून टाकलेला आहे. त्यानंतर काजू, बदाम, शेंगदाणे, मनुका हे टाकायचं आहे. यामध्ये तीळही टाकतात. जर तुम्ही उपवासाला तीळ खात असाल तर तुम्ही तीळही टाकू शकता. बऱ्याच वेळा जो उपवासाचा चिवडा आपण बाहेरून विकत आणतो त्यामध्ये तीळ असतात. त्यानंतर आता उपवासाचं मीठ आणि पिठी साखर चवीनुसार दोन्हीही साहित्य टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं.
अतिशय चविष्ट आणि स्वादिष्ट चिवडा तयार झालेला आहे. आता पुढे महाशिवरात्री आहे, तर तुम्ही अशा प्रकारचा चिवडा बनवून ठेवू शकता आणि ऐन वेळेवर घेऊन खाऊ शकता. चिवडा मस्त तयार झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे आणि बघून तोंडाला पाणीसुद्धा सुटत आहे. तुमच्याही तोंडाला पाणी सुटत असेल तर अवश्य करून बघा. वेळ कसली बघता, अवश्य करून बघा आणि खाऊन बघा. चिवडा पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही थोडंसं टेस्ट करून बघू शकता की चिवडा कसा तयार झाला, साखर मीठ बरोबर आहे का, नाहीतर तुम्ही आणखी वरून थोडंसं टाकू शकता आणि परत मिक्स करून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. परंतु त्याआधी चिवडा पूर्णपणे थंड करून घ्या आणि नंतर हवाबंद डब्यात ठेवा. आपल्या चॅनलवरती नेहमी मी हेल्दी, टेस्टी आणि पावसाळी रानभाज्या, पावसाळी रानभाजीची माहिती, त्याची रेसिपी, त्यांची ओळख आणि आरोग्यदायी फायदे हे सर्व अपलोड करत असते. जर तुम्ही इच्छुक असाल, तुम्हाला रानभाज्या आवडत असतील, कुठल्या कुठल्या रानभाज्या आवडतात, तुम्ही कुठल्या रानभाज्या खाता हेही तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि इतर मोसमद्वारे जसं जसा मोसम येतो तसं तशा रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते, तर त्या रेसिपी तुम्ही अवश्य बघाव्या. आता चिवडा मस्त मिक्स करून झालेला आहे, खायला तयार आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघता, कुठल्या शहरातून बघता ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ हा कुठल्या शहरापर्यंत पोहोचतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.